सगळ्यांना आता नाश्ता करतोय आम्ही आणि हा येऊन बसलाय आदर्श. टीव्ही बघतोय हा. या सगळ्यांनी नाश्ता करायला.
भात बघा शिजायला टाकला आहे. तर दिदी बघा कपडे चालले तिची. आज निवांत चालले आमची कामं. कोण नाही कोण घरी येतं. तिला मग म्हणलेलं पहिले कपडे धुवून घे सकाळी. बसली गेलं की ज्या मैत्रिणीचा फोन आला त्यात गप्पा ठोकायला बसली.
थोडंसं आता घरात बसून काय करू? तुम्ही बाहेर बी नाही जाऊन देते, फिरायला बी नाही जाऊन देते, तर कसं होणार? कंटाळा येत नाही का माणसांना कामं करून करून?
होय ना हो का माणसं, तू माणूस आहे.
एक तर सगळ्या पोरी फिरतात तरी तर मी तर ते बी नाही करायला भेटत.
मग काय गरज आहे फिरायची बाहेर?
थोडंसं तरी एक दिवशी तरी.
पप्पांना बोलली आणि येणार आहे पप्पा फिरायला.
बाप्पा नाही येणार.
आणि नेलं तर काय देणार?
काय देणार?
हां, मग संध्याकाळचा स्वयंपाक बी तूच.
ते तर रोजच करते, ते नको सांगू.
मग सकाळचा बी मग.
ते बी रोजच करते.
मग काय काय शिक्षा देऊ तुला सांग?
काय नको देऊ.
लग्न लावून देते ते कोणासोबत?
ती म्हणते लग्न करून फिरत बस नवरा संग तुझ्या.
बरोबर आहे ना? चुकीचं काय बोलते?
मी एवढ्या लहान वयात कोण लग्न करणार?
तू करशील की.
जेलमध्ये टाकतील.
तुला का मला? तर चला आता वरती झाड मारायचं. बघा पसारा कसा आहे. झाड मारायला घेतला तर मैत्रीण आली बसली, त्यामुळे झाडू राहिला.
तुझं नाही सांगत.
हम्म? मैत्रीण म्हणजे मला विचारायला आलेली तब्येत खराब.
मला बी माझी मैत्रीण फोन करून विचारत होती.
चालेल चालेल. पण चिव मारते आतला झाडू. ए भाताचं स्लो करून झाकून ठेव, पाणी टाकून त्यात.
तर गावाला
मी इथे झाडू मारून घेते पटकीने. जा गावाला जरा आज आपण.
केलाय मम्मीनी आणि मिनी बटाटे फ्राय केलाय, फ्रेंच फ्राय. या सगळ्यांनी जेवायला. चप.
मी तर नाहीये.
चप.
खा गं बघा. तर बघा आता जेवलो वगैरे, जरा बाहेर फिरून आले आणि आराम करते. तू व्हिडिओ कधी बनवणार? तर मी थोडा वेळ झोपते, तर मला कंटाळा आला आहे. चिवचा चालला आहे अभ्यास. चिवचा उद्या पहिला पेपर आहे ना बाळा? तर तिच्या अभ्यासाची जोरात तयारी चालू आहे. डोकं दुखत आहे, झोप आलेली आहे, पण तरी बी आम्हाला काय अभ्यास करायचा आहे. आणि सकाळी लवकर उठणार आहे आम्ही 5ला किंवा 4ला. नक्की ना? शूट करणार ना मग? घड्याळात नंबर दावा म्हणला किती वाजले ते.
6 वाजले कारण उद्या सकाळचे 1 वाजता उठायचं आणि अभ्यास करायचा.
हा, तू उठव मला.
ते माझ्या मामीने मला दिलेलं घेतलेलं. आता हे घालते मी, मग तुम्हाला दाखवते माझं लुक. चाय पितो आता मी. या सगळ्यांनी चाय प्यायला.
शिरू, तुला बी प्यायचा चाय? शिरू.
मला बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
तर बघा, जरा दिवसभर आराम केला. दीदीने व्हिडिओ बनवले है ना, व्हिडिओ बनवले ना, मी केला आराम. चिऊ अभ्यास करत बसलेली, तिचं डोकं दुखतंय, तर तिला म्हणलं झोप थोडा वेळ. तुझ्या उद्यापासून पेपर चालू झाले दादा, 25 तारखेपर्यंत. तर या सर्वांनी चहा प्यायला. बघा, आता जेवण बनवायची तयारी करतोय. आता बाहेर जाऊन भाजी आणि तांदूळ वगैरे घेऊन आली आहे. तर शेवग्याची शेंग आणली आहे, कुठे गेली आहे? तर चला, पटापटा उरकून घेते स्वयंपाक. 8:30 झाले, उशीर झाला आज करायला.
आता काय बनवलंय? विसरली मी. नाव विसरली मी.
येतच नाही तर विसरायचं काय?
अगं बाबा, काय बनवलंय सांगा ना, नाव काय?
घेवडी शेंग.
कुठली?
घेवडी शेंग.
घेवड्याची शेंग आणि भाकर बनवली आहे. या सगळ्यांनी जेवायला.
भात कालवण बी बनवलंय.
हा.
भाकर आणि भाजी नाही.
शेवग्याची शेंग बनवली कालवणाने.
सगळ्यांनी जेवायला.
या सगळ्यांनी जेवायला.
तर बघा, आता जेवण वगैरे सगळं झालं. बाहेर फिरायला बी गेलेलो, चालून आलो जरासं. की बघा, झोपले.
गुड नाईट सगळ्यांना. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला, मी झोपते.
तर गुड नाईट सर्वांना. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Good night.
किती वाजता?
किती वाजता?